मित्रांनो नमस्कार, मी Kiran Prakash Zarkar, शिल्पनिदेशक कोपा, भाई उद्धवराव पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव. मित्रांनो, आपल्याला एक नवीन संधी मी घेऊन आलेलो आहे. सर्वप्रथम मी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी आणि आमचे सर्वांचे लाडके कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे मंत्री माननीय श्री मंगल प्रभात लोढाजी यांचे धन्यवाद व्यक्त करतो, कारण त्यांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांच्या प्रयत्नामुळे या वर्षीपासून औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये आधुनिक प्रकारचे दोन व्यवसाय नव्याने सुरू होत आहेत. त्यातला पहिला व्यवसाय आहे मेकॅनिक इलेक्ट्रिक व्हेईकल आणि दुसरा व्यवसाय आहे solartechnician. हे दोन्हीही व्यवसाय नव्याने औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत सुरू होत आहेत. अत्यंत आधुनिक असे हे व्यवसाय आहेत. मित्रांनो, आपण पाहता की रस्त्याने ज्या आता गाड्या धावत आहेत, या सर्व गाड्या या आता इलेक्ट्रिक होऊ लागलेल्या आहेत. त्यांच्यासाठी चार्जिंग करून बॅटरीमध्ये ऊर्जा साठवली जाते, इलेक्ट्रिक ऊर्जा बॅटरीमध्ये साठवली जाते आणि तीच या गाड्यांना इंधन म्हणून वापरली जाते. त्याचबरोबर मित्रांनो, तीन प्रकारे आपण वीज निर्मिती करत होतो, पाण्यापासून, कोळशापासून आणि अणुपासून. आता नव्याने सूर्याची जी ऊर्जा आहे, सूर्याची जी उष्णता आहे, तिला ऊर्जेत परिवर्तन करण्यासाठी सौर ऊर्जा आलेली आहे. सौर ऊर्जा ही मोठ्या प्रमाणामध्ये आता सगळ्या देशांमध्ये वापरली जात आहे. आपण तिलाच सोलर एनर्जी असं सुद्धा म्हणतो. प्रत्येकाच्या घरामध्ये आता घराच्या वर सोलर पॅनल बसवले जाऊ लागले आहेत आणि ही सोलर एनर्जी तयार करण्यासाठी, याचे वेगवेगळे इक्विपमेंट तयार करण्यासाठी, त्यांची देखभाल दुरुस्ती करण्यासाठी आपल्याकडं solartechnician इलेक्ट्रिकल हा सुद्धा व्यवसाय आलेला आहे. मित्रांनो, हे दोन्हीही व्यवसाय हे आधुनिक व्यवसाय आहेत. आपल्याला रोजगार, स्वयंरोजगार आणि नोकरीच्या नवीन संधी उपलब्ध होण्यासाठी हे दोन्हीही क्षेत्र फार मोठे आहेत. आपण या संधीचा फायदा घ्या. ज्या मित्रांनी आता नव्याने फॉर्म भरलेले आहेत किंवा ज्यांना ITIला नव्याने फॉर्म भरायचा आहे, त्यांच्यासाठी 6 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट पर्यंत आपण नव्याने फॉर्म भरू शकता, कन्फर्मेशन करू शकता आणि विकल्प सुद्धा सादर करू शकता. ह्या दोन व्यवसायाला आपल्याला प्रवेश घेता येईल.
12 ऑगस्ट रोजी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, जुन्या आणि नवीन विद्यार्थ्यांना या व्यवसायामध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठीची गुणवत्ता यादी लागेल 12 ऑगस्टला. आणि पाचवी विशेष फेरी, ही विशेष फेरी आहे, ही सुरू होईल 14 ऑगस्ट ते 19 ऑगस्टच्या दरम्यान. 5 दिवस या दोन व्यवसायाला प्रवेश केले जातील. जे जुने फॉर्म भरलेले विद्यार्थी आहेत, ज्यांनी नव्याने फॉर्म भरलेले आहेत, या सर्वांसाठी ह्या व्यवसायांना प्रवेशाची संधी उपलब्ध असेल. मित्रांनो, या दोन व्यवसायाला प्रवेश घ्या आणि आपलं आयुष्य, आपलं भविष्य हे उज्ज्वल बनवा. आपल्याला औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला प्रवेश घेण्यासाठीची ही परत एकदा संधी देण्यात आलेली आहे. तिचा लाभ घ्या आणि आपलं आयुष्य सुखकर बनवा. धन्यवाद.